गणराज गणपतीला शक्यतोवर शेतामध्ये झाडाखाली ठेवा, आपोआप विसर्जित होतात. हो, कारण पाण्यामध्ये आता काय झालंय, पूर्वीसारखे ते गणपती जे आहेत ना ते नैसर्गिक पद्धतीच्या मातीचे बनवणं आता शक्यतोवर, हो, आता आपल्याला एकदम गणपती सुद्धा फॅशनेबल लागतात. हा, हे सुंदर वाटतात बरं का बाबा, बाप्पा हे सुंदर वाटतात, ते पाहिजे बाप्पा आपल्याला. गणपती हे सुंदरच आहेत. वरून जर धो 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 पाऊस पडला तर ते अगदी अलगद मातीमध्ये विरून गेले पाहिजे, अशा पद्धतीची मूर्ती. पण आता हे सगळं केमिकल युक्त रंग आलेत. आणि बांधवांनो, ज्या वेळेला आता तर काय वाहत्या फार नद्या राहिलेल्या नाहीत, फार क्वचित राहिले वाहतं पाणी. ते आपण ज्या वेळेला हजारोच्या संख्येनं, मी काय म्हणतो लाखोच्या संख्येनं जर मूर्त्या आपण पाण्यामध्ये टाकायला गेलो तर त्या केमिकलचा एक थर त्या पाण्यावर निर्माण होतो आणि पाण्यामध्ये असलेले जे जलचर आहेत ते बिचारे तडफडून मरतात. काय उपयोग आहे मला सांगा बरं या गणेश विसर्जनाचा? खरं सांगा, पटत असेल तर हो म्हणा मायबापा. तुम्हाला गणपती विसर्जित करायचा आहे ना, मस्त अगदी षोडशोपचारे आपल्या शेतामध्ये न्या लागेल तर शेतकरी आपण आहात, शहरातली जी माणसं आहेत त्यांच्याकरता शहरातलं जे व्यवस्थापन आहे, मग महानगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल, ते वारंवार सूचना देतात की या या ठिकाणी आपण माझ्या गणराज गणपतीच्या विसर्जन तलावाची व्यवस्था केलेली आहे. विसर्जन करण्याकरिता गणपती कसेही टाकू नका, फेकू नका. पाण्यामध्ये सुद्धा गणराज गणपती असा अलगद पहिल्यांदा आरती करायची, नैवेद्य ठेवायचा, नारळ फोडायचं, गुलाल उधळायचा, फुलं व्हायचे, अगदी श्रद्धापूर्वक अंतःकरणपूर्वक नमस्कार करायचा आणि हे गणराज गणपती बाप्पा, आमच्या जीवनामध्ये जेवढे दुःख आहेत तेवढे दुःख दूर होऊ द्या, आमचे सगळे किलमिश दूर होऊ द्या, अशा प्रकारची प्रार्थना करायची माय बापा हो. आणि मग अलगद कमरे इतक्या पाण्यामध्ये तुम्ही जा, पोहणं असेल तरच जा, लक्षात ठेवा, नाही तर अति उत्साहानं तो जायचा डोक्याच्या वर पाण्यामध्ये, कार्यक्रम बिघडून जायचा, असं नाही करायचं ते. हा, किंवा गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये शुद्धता ठेवा, अलगद गणराज गणपती बाप्पाला खाली ठेवा, हळूहळू हळूहळू हळू ते विसर्जित होतील.
विसर्जन करण्याची एक विधिविधान आहे. धरले गणपती बाप्पा दिले फेकून कसे बी. अहो जगदंबेच्या मूर्त्या सुद्धा नवरात्रीमध्ये पहा, अशा कुठेतरी वाकड्या तिकड्या पडलेल्या असतात, हात बाजूला पडलेले आहेत, पाय बाजूला पडलेले आहेत, गणपती बाप्पा उलटे पुलटे पडलेले आहेत. हा, गणपती विसर्जनाच्या नंतर 2-4 दिवसांनी ज्या वेळेला ते दृश्य आपण पाहतो ना, ते हृदयाला अतिशय विदारक अशा प्रकारचं दृश्य दिसतं. ते वाईट आहे. ते आपली जबाबदारी आहे, ती आपण भक्त आहोत ना गणपती बाप्पांची. आपला परिसर स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. अहो सरकार सांगतंय स्वच्छ भारत ठेवा आपला. अहो आपला भारत हा अतिशय स्वच्छ होता. झुळझुळ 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 12ही महिने वाहणाऱ्या नद्या होत्या. 12ही महिने पक्ष्यांचा कलकलाट ऐकू यायचा. सकाळी जर तुम्ही उठलात, डोळे उघडल्याबरोबर चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू यायचा, हृदयाला बरं वाटायचं. आता तुम्ही डोळे उघडल्यानंतर तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारे चिमणी दिसत नाही, चिवू नाही दिसत, काऊ नाही दिसत, कोणीच नाही दिसत. उठल्याबरोबर तुमच्या उशाला मोबाईल ठेवलेला असतो तुमचा रात्रीचा. उठल्याबरोबर ते डोळे चोळत नाही, तोंडही धुत नाही, हातात मोबाईल घेत आणि असे डोळे टव करून त्याच्याकडे पाहत. किती वाईट अवस्था आहे. अहो मोबाईल हे यंत्र कामाचं आहे, पण किती कामाचं आहे? त्या रेंज एवढ्या खतरनाक आहेत ना, त्या पक्ष्यांवर त्याचा दुष्परिणाम, त्यांच्या वर्तनावर, त्यांच्या विहारावर दुष्परिणाम होतो आहे. वापरू नये असं आम्ही कधीच म्हणणार नाही, पण त्याचा वापर जो आहे ना, आपल्या कुठल्या तरी चांगल्या कामाकरिता व्हावा, त्याचा आपल्याला सदुपयोग व्हावा. अहो लहान लहान एवढाले पोरं आहेत, बारकाले छोटे, त्यांना चष्मे लागलेले आहेत, त्यांना चष्मे आहेत. बरं चष्मे काही लहान नाही, ते शिशाची बुडकं असतात ना खालची, ते जाडजूड असतात. ते बॉटल पाहिलं ना तुम्ही, तुम्हाला ती खेड्यातली भाषा कळणार नाही. शिश्याची बुडकं, त्या पोराचा डोळा इतकुसा असतो चष्मा काढल्यावर, पण ते लावलं की हे एवढे डोळे दिसतात. असं का पोरग धावा द्यायला लागला आपल्या अंगावर. हा, अहो इतके त्यांचे पॉईंट वाढले. याचं कारण आपण पर्यावरणाचा ऱ्हास केलाय, प्रदूषण वाढवलंय. अहो माझ्या बाजूला कचरा पडलाय, मी जर पटकन तो कचरा उचलला तर दुसऱ्या माणसाला असं वाटतं नाही आपण आपला कचरा उचलला पाहिजे. आम्ही त्या पंजाबमध्ये गेलो होतो मायबापाहो, घुमान नावाचं तिथं एक फार मोठं क्षेत्र आहे. आपल्या वारकरी संतश्रेष्ठ नामदेवरायांनी या भागवत धर्माची पताका, वारकरी धर्माची पताका केवळ महाराष्ट्रात नव्हे, पंजाब प्रांतापर्यंत नेली. घुमानला तिथे संत नामदेवरायांचं एक मंदिर आहे. आम्ही जेव्हा तीर्थयात्रेच्या निमित्तानं त्या ठिकाणी गेलो, तिथं गेल्यानंतर तिथली स्वच्छता आम्ही ज्या वेळेला पाहिली ना, अरे बापरे, म्हणजे आम्हाला आमच्या जवळचे फेकायचे कागद कुठं फेकायचे हा प्रश्न निर्माण झाला. म्हणून आम्ही ते आमच्या जवळच थैली केली आणि त्याच्यात टाकले. म्हटलं आता इतकं स्वच्छ, इथं कचरा करताच कसा काय? आणि मग दर्शन घेण्याकरता सगळी मंडळी आम्ही लोक आत गेल्यानंतर अहो अतिशय महागड्या कोट्यावधीच्या गाडीमध्ये बसून पांढरे शुभ्र कपडे घातलेला, पांढरे फटक बूट असलेला, अतिशय गोरा गोमटा, मी तर म्हणतो त्याच्या 7, 8, 10 कंपन्या असतील, एवढा करोडपती पैशावाला एक पठ्ठ्या गाडीतून उतरला आणि त्यानं देवाचं दर्शन घेण्याच्या ऐवजी पहिल्यांदा हे आमचे बुट चपला जे होते ना त्या मंदिराच्या बाहेर, ते पहिल्यांदा बुट चपला एक जोड हातात घेतला. मला आश्चर्य वाटलं, माझं उचलतं का काय म्हटले. नाही, त्यानं खिशातून एक पांढरा शुभ्र रुमाल काढला. फोम सारखं जे रुमाल असतो ना, ज्याला आपण नॅपकिन म्हणतो, तसा तो काढला आणि ते बूट पुसायला सुरुवात केली त्यानं. मला तर आश्चर्याचा धक्का वाटला. अरे बापरे, आश्चर्य वाटलं मला. मी जवळ गेलो आणि त्यांना सत श्री अकाल केला. सत श्री अकाल तिच्या सिख संत, वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह, जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. त्यानं खाली वाकून सत श्री अकाल केला. मी विचारलं की पापाजी, ये आप यहां हमारे जूते साफ कर रहे हो, कारण काय? त्यानं अतिशय विनम्रतेनं, अगदी विनम्र भावानं माझ्याकडे पाहिलं. पहिल्यांदा नमस्कार केला, बाबाजी हम एक ही जूता नहीं साफ कर रहे हैं, हमारी सेवा है पूरे जूते साफ करके एका लाईनीमध्ये मी ठेवणार, कारण तुम्ही महाराष्ट्रामधून आलेली जी माणसं आहात, आमच्या भगत संत नामदेवरायाच्या भूमीतून तुम्ही आलात, तुम्ही देवाचीच रूप आहात, म्हणून आम्ही तुमचे जोडे साफ करतो. ही भावना पंजाबमधल्या लोकांमध्ये आहे. अरे बापरे, आम्ही अंतर्मुख झालो. म्हणजे आमचे जोडे साफ करतोय करोडपती आमच्या नामदेवरायाचं नाव घेऊन, आणि आम्ही काय करतोय? आम्ही जर आपल्याच घराच्या बाजूला आणि आम्ही आपल्याच परिसरामध्ये जर घाण करत असू, तर आम्ही गणेश विसर्जन करतो म्हणजे नेमकं करतो काय? म्हणजे नुसतीच गणपतीची आरती करायची का? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची कोणालाच कोणाला मेळ नाही, नुसतेच हरिपाठ म्हणायचे का? हा हरिपाठ म्हणणारे लय भारी आहेत आपले, सकाळीच उठतं ते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी ठेवला का बाईकडे पाहून. हरिपाठ म्हणणार घरातलं लय भारी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी ठेवला का, करकटावरी ठेवून या उकळला का, हा तुळशी हार गळा कासे पितांबर, लवकर पाणी आण तांबर, कासे पितांबर. अहो हरिपाठात जर ते चहा मागतं म्हणलं काय साध आहे का? अहो काही तर एवढे खतरनाक पट्टे आहेत, पोत्या वाजतात पोत्या, आणि त्याला जर चहा प्यायचा असेल ना पोथी वाचता वाचता ते त्या पोथीतच मनाची एक ओवी घालते. आहो आहो वहिनी भगुण्यामध्ये वता पाणी, दूध साखर पत्ती टाकोनी वाचकास द्यावे फुरुक फुरुक. आहे का काही उपयोग? हा सांगा बरं तुम्ही मला. अहो मला तुम्ही सांगा, आता आज गणपती विसर्जन आहे आपल्या बाप्पाचं, तुम्ही 10 दिवस आरत्या म्हटल्यात. अहो काही काही असे पठ्ठे आहेत, गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे पठ्ठे, पण त्याला आरती पाठ नाही. आता काय सांगावं तुम्हाला, त्यानं पाहुणे बोलवले मरणाच्या आरतीसाठी आणि त्या पाहुण्यानं त्याच्याच हातात ताट दिलं आणि त्या दिवशी गुरुजींना यायला उशीर झाल्यामुळं आरती म्हणायची कोणी, माईक द्याला त्याच्या हातात. अहो कशी तरी त्याला थातूर मातूर आरती म्हणली, पण ते शेवटचं जे आहे ना घालीन लोटांगण वंदीन चरण, तेच नव्हतं पाठ त्याच्या, पण त्यानं कार्यक्रम बिघडू नाही दिला, त्यानं लगेच सुरू केलं घालीन लोटांगण वंदन चरण टनान टनान टन टनान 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 टन टनान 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 म्हणत आख पुरं केलं. आता काय सांगा, म्हणजे असा जर कार्यक्रम असेल कसं व्हायचं? अरे निदान आपली संस्कृती, आपली दैवत, हा आपला परिसर, आपली माणसं हे आपण जपायला नकोत का? मला सांगा बरं. हा नाही तुम्हाला काही जमत, मुकाट्या राहा, शांत राहा, आनंदी राहा, इतरांना तुमच्यापासून काहीतरी प्रेरणा मिळेल. अहो निसर्गानं या प्राणी मात्रांवर, या पक्ष्यांवर स्वच्छतेची जबाबदारी दिलेली आहे. जंगलामध्ये तुम्ही बघा, जंगल काय आपल्या सिमेंटच्या जंगलासारखी जंगल नाहीत, ओरिजिनल जंगल नाही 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 नाही. त्या ठिकाणी जर एखादा प्राणी जर चुकून मरण पावला तर त्या प्राण्याला साफसफाई करण्याचं, त्याच्या त्या शरीराची विल्हेवाट लावण्याचं काम निसर्गानं वेगवेगळ्या प्राण्यांकडे, पक्ष्यांकडे दिलेलं आहे. निसर्ग हा कधीही निसर्गामध्ये घाण होऊ देत नाही, पण माणूसच असा आहे, तो घाण केल्याशिवाय मात्र राहत नाही. हो, गणपती फेकूनच देईल, उलटाच टाकील, हा जिकडे तिकडे काय कुठं पानच फेकील, कुठं निर्माल्यच टाकील, इतकं इतकं काही सगळीकडे. अरे स्वच्छता ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. नाही तुम्हाला 100% कधी कधी यश येणार, 10% तर फरक पडेल सगळ्यांना विचार जर केला तर. म्हणून गणेश विसर्जन, गणपती विसर्जन करीत असताना आपण सामाजिक भान जे आहे ते ठेवलं पाहिजे. विदर्भामध्ये तुम्ही जर कधी आलात, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखलीच्या पुढं मेहकरच्या मध्ये आमच्या सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी स्थापन केलेला एक आश्रम आहे विवेकानंदांच्या नावानं. 10 मिनिटामध्ये, 10 मिनिटात मी स्वतः माईकवर असतो, मोठेपणा सांगू नये पण याची गरज आहे. 3 मजली उंच टावर अनेक वर्षापासून आमचे सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली देहरूपात होते तेव्हापासून ते आजताग आहेत आणि इथून पुढे सुद्धा समोर 2 ते 3 लाख पब्लिक असते 40 एकरामध्ये. 250 क्विंटल गव्हाच्या पिठाची पुरी, 125 क्विंटल वांग्याची भाजी, ट्रॅक्टरनं वाढणं. मी तुम्हाला सांगतो, त्यांना जर सांगितलं हात वर करा, 2 लाख लोक हात वर करतील. टाळ्या वाजवा, 2 लाख लोक जोरदार टाळ्या वाजवतील. तुम्ही जशा वाजवल्या एक सुरामध्ये वाजवतील, जयघोष करतील. आणि इतक्या शिस्तबद्ध तिथलं नियोजन होतं. 10 मिनिटाच्या आत लोक जेवून त्या ठिकाणी पात्रवाळीचा एवढा तुकडा सुद्धा दिसत नाही, वरून आव्हान केलं जातं, अरे गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी अशा प्रकारची स्वच्छता त्या ठिकाणी सद्गुरू रायांच्या दरबारात होते आमच्या. हा भाव सगळीकडे असावा. जे आपले मंडप आपण टाकतो, जे आपण गणपती विसर्जनाचे ट्रक चालवतो, ते आपलेच बांधव, आपलेच आहेत.
त्या बांधवांनी माईक वरून पुन्हा पुन्हा सांगायचं, स्वच्छता ठेवा. आमचे एक शिष्य आहेत मुंबईचे, आमच्या सद्गुरू रायांची कृपा असणारे आमचे सुभाषरावजी गणगणे, रवींद्रजी कलंत्रे, आमचे मुंबईचे कार्यकर्ते. आम्ही गणेश विसर्जनामध्ये असे मोठमोठे पेंडॉल टाकायचे आणि पाण्याच्या बॉटल ज्या आहेत, बिसलेरीच्या बॉटल, वरून फेकायच्या गणेश भक्तांकरता. त्यांनी त्या झेलायच्या आणि त्यातले काही जण खाली उतरून खाली पडलेलं जे काही फुलं आहेत, कचरा आहे, निर्माल्य उचलून आपल्यासोबत घेऊन जायचे. तो मुंबईचा तो रोड, त्या गिरगाव चौपाटीकडे जाणारा जो विसर्जन रस्ता आहे ना, अहो मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलाय, स्वच्छ अगदी आमचे गणेश भक्त करत होते. ते पाहून माझ्या हृदयाला आनंद झाला. अरे वा, हे खरं गणेश विसर्जन आहे, इथं घाणेरडेपणा नाही.
नमस्कार.